श्री गुरुदेव दत्त. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी यल्लमाचा संचार झालेलं सांगितलेलं, तर काय काय झालेलं सांगितलेलं आणि यल्लमा येऊन काय सांगितले हे मी तुमच्याशी शेअर करणार होते. तर आणि एक गोष्ट म्हणजे अशी गोष्ट म्हणजे संचार होऊन सांगणं सोपं नाही, कुणालाही असं सांगता येणार नाही. ते त्यांच्या आयुष्यात आहे म्हणून देवीनं संचार होऊन सांगावं लागलं, कारण त्यांच्या आईच्या माहेरी ते सगळं परंपरा चालू आहे, चालू होतं माझ्या आजीकडून. तर ते पुढं चालवण्यासाठी यल्लमानं ते काही म्हणजे संचार होऊन सांगावं लागलं. कारण यल्लमा देवीला का यावं लागलं तर खूप वर्ष झालं, 10 वर्ष तरी झालं. तर खूप लोकांकडून ऐकत होतो म्हणजे त्रास आहे म्हणून तू असं कर म्हणून सांगत होते. पण माझ्या आईची इच्छा होती की यल्लमा स्वतःच कुणाच्या तरी संचारून सांगावं, मग मी ते करेन, असं तिची इच्छा होती. तर दत्तभक्ती मार्ग मोराळेचं चालू केल्यानंतर यल्लमा आली, संचार झालं. तर यल्लमा यायच्या अगोदर खूप जोरजोरात ओरडत होती, थोडं नाराज होती आणि थोडं रागाला पण आली होती. तर यल्लमा देवी संचारून काय सांगितली हे सगळ्यांना ऐकायचं होतं. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केले की माझी आजी सेवा करत होती, तिचं ते जग होतं देवीचं आणि तिच्या गळ्यात मोती होते यल्लमाचे. आणि माझी आई लहानपणापासून तिच्याबरोबर फिरत होती, तिच्याबरोबर ही पण भक्ती करत होती, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले. तर तीच गोष्ट माझ्या आईला करायचं होतं, कारण ती यल्लमाची इच्छा होती की माझ्या आईने मोती बांधून घ्यावं, अशी यल्लमा देवीची इच्छा होती. तर जेव्हा यल्लमा संचार झाली तर ती डायरेक्ट माझ्या आईला बोलली की तू मोती बांधून घे आणि जेव्हा तू मोती बांधून घेशील तेव्हाच तुझं सगळं कल्याण होणार आहे आणि तुझ्या घरात दत्त महाराजसुद्धा आलेले आहेत आणि दत्त महाराज आल्यामुळेच मी इथं येऊन सांगावं लागलं. दत्त महाराजांची इच्छा होती म्हणून मी इथं येऊन सांगावं लागलं की काय त्रास आहे म्हणून, कारण मी त्रास देत होते म्हणून मला सांगावं लागलं की स्वतः येऊन, मी स्वतः येऊन सांगायची इच्छा पण होती माझ्या आईची, म्हणून ती सांगू लागली की तू मोती बांधून घे आणि मोती बांधून घेतलीस तरच मी तुझं कल्याण करेन आणि जे कोणी तुला त्रास दिलेला आहे आणि जे कोणी तुला करणीबाधा केलेला आहे त्याला मी शिक्षा देईन. आणि त्यांचे माहेरच्या काही चुका होत्या ते सगळं ती म्हणजे यल्लमा देवी सांगू लागली की माझ्या मावशी सगळ्या आहेत ते त्यांच्या पण गळ्यात मोती आहेत. माझ्या आईला धरून 4 जण आहेत, त्यातील एक एक्सपायर झाली आणि परवाचं ते एक इन्सिडेंट सांगितले तुम्हाला की संचार झालेलं मावशीचं, ती एक होती.
तिच्या पण गळ्यात मोती होते, ते मलनूर यल्लमाचे होते, ती एक्सपायर झाली. दुसरी आहे तिला पण मोती आहेत आणि जे अजून एक मावशी आहे तिला नाही आहेत. आणि आता माझ्या आईला पण देवीनं इच्छा व्यक्त केली. जेव्हा यल्लमा देवी आली तेव्हा माझी एक मावशी इथंच होती मोठी. सगळ्यांबद्दल यल्लमा देवीनं सांगितलं की जेव्हा एक मावशी जी वारली ती पाप केली होती म्हणून सांगितली आणि ती गेली. आणि दुसरी आहे ती मावशी, ती माझी सेवा नीट करत नाही, नुसतं खायचं विचार करते, नुसतं खात असते असं यल्लमा देवीने सांगितलं. तिला सांग म्हणून माझी सेवा करायला, नीट व्यवस्थित सेवा करायला सांग असं सांगितली. आणि तिच्यानंतर माझी मावशी अजून एक इथंच होती, ती यल्लमा आली होती तेव्हा तिला पण म्हणली की तू माझी सेवा करत नाहीस, तू माझ्याकडे येत नाहीस दरवेळी. आणि सगळ्यांचं सांगितले, मामाचं वगैरे, मामाचं पण बोलली की ती त्याची बायको मोती बांधून घेतली नाही, ती त्याच्या घरात ते परंपरा चालू असायला पाहिजे होतं आजीनंतर, त्यांनी ते केले नाहीत, त्यांनी ते नदीला सोडून आले, ते सुद्धा सांगितले यल्लमा देवीनं. मला त्यांनी पूर्ण नदीत सगळं माझं सगळं सोडून दिलं आणि माझी सेवा करत होती ती, तुमची आई करत होती, तिच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना मी सोडलेलं आहे. आणि तुमची आई माझ्याजवळ आहे आता सध्या, ती माझी खूप सेवा केली आहे म्हणून मी इथंच ठेवलेलं आहे असं यल्लमा देवीनं सांगितलं. तुमची आई माझ्याजवळ आहे असं सांगितलं सौदत्तीमध्ये. तर यल्लमा देवी आली होती म्हणून माझी मावशी होती समोर आणि तिनं काही प्रश्न विचारले यल्लमाला आणि माझ्याबद्दल पण, माझ्या नवऱ्याचा प्रॉब्लेम आहे माझ्याबद्दल पण विचारले, त्या सगळ्याचं उत्तर दिली. आणि माझ्या मावशीचा एक प्रश्न होता तिच्या नातीबद्दल की माझ्या नातीचा असा आहे, तिचा नवरा असं करतोय, त्याला मुलं होईना झालेत आणि त्यांचा संसार असं चाललेला आहे म्हणून सांगितली. तर यल्लमानी स्पष्ट सांगितलं की तिचं दुसरं लग्न कर असं यल्लमा देवीने सांगितलं. आणि ते थोडं माझ्या मावशीला खटकलं की तू म्हणली की तू देवी आहेस आणि तू असं का सांगते आहेस, त्यांचं संसाराचं कल्याण कर, तू एवढं देवी आहेस, तू चांगलं कर त्यांचं असं मागून घेतली. आणि नाही तिचं दुसरं लग्न कर, तो चांगला नाही आहे, तिचा नवरा तो चांगला नाही आहे असं सांगितलं. आणि पुढं काय झालं ते मेन पॉईंट ऐका, हे खरं का म्हणजे काय होणार होतं पुढं हे देवीलाच माहिती आहे, आपल्याला कुणालाच माहीत नाही. जे काही झालेलं असतं ते आम्हाला माहीत नसते, सगळं देवांचं नजर असते, त्यांना सगळं माहीत असते.
तर माझी मावशी गेली गावी आणि 15 दिवसानंतर तिचा कॉल आला की माझ्या नातीचा नवरा, तिचं नाव कावेरी आहे, तिचं माझं नवरा दुसरं लग्न केलं आहे आणि ती प्रेग्नेंट आहे, आता डिलिव्हरी होणार आहे, असं ती सांगितली. आत्ता माझ्या अंगावर काटे येत आहेत. खरी गोष्ट. आता तो काय केला काय नाही ते आम्हाला कुणाला माहीत नव्हतं, पण देवाच्या नजरेतून ते चुकू शकत नाही ना. असं मावशीनं कळवलं. जे यल्लमा देवीनं सांगितलं होतं संचार होऊन ते खरं होतं. आणि जे काय सांगितलं की दुसरं लग्न कर, ते असं झालं की त्यानं दुसरं लग्न कर, तर त्यानं दुसरं लग्न केलं आहे आणि ती प्रेग्नेंट आहे असं कळाल्यानंतर ते सोडून दिले, डिवोर्स घेतले आणि तिचं दुसरं लग्नसुद्धा झालं. तिला दुसरीकडे लग्नसुद्धा करून दिले. त्याच्यानंतर मग यल्लमा देवीने माझ्या आईला सांगितलं की तू बांधून घ्यायलाच पाहिजे आणि बांधून घेतलीस तरच तुझं चांगलं होणार आहे आणि कल्याण होणार आहे, असं सांगितल्यानंतर माझी आई हो म्हणली. आणि माझी आई इच्छा म्हणजे तिला असं मागून घेतली की माझे सगळे कुटुंब, माझं माहेर, माझं सगळं कुटुंब सुखात राहू दे असं मला वचन दे, त्यांना काही त्रास होणार नाही असं तू वचन दे, सगळ्यांना तू बघशील, सगळ्यांवर तू आशीर्वाद देशील असं मला वचन दे म्हणून वचन घेतली. मी बांधून घेते पण आम्हाला कुणाला त्रास होऊ नये, आमचं सगळं कल्याण होऊ दे असं ती मागून घेतली. तर ती हो म्हणली, वचन दिली. त्याच्यानंतरनं माझी आई वर्षभर म्हणजे काही विचार केली नाही, बांधून घ्यायचं काही विचारच केली नाही, हो म्हणली आणि सोडून दिली. नंतर खूप त्रास व्हायला लागला. वर्षभरात आम्हाला खूप काही घडलं आणि माझ्या बहिणीला ICUमध्ये ठेवले. सगळे रिपोर्ट नॉर्मल होते, फक्त तिला म्हणजे ट्रीटमेंट चालू होतं, तिचं काही तेवढं म्हणजे रिपोर्ट निघालं नॉर्मलच होतं, तरी पण तिला खूप त्रास होऊ लागला. ICUमध्ये ठेवले, किडनी स्टोनचा त्रास होऊ लागला, काही ना काही तिला खूप त्रास व्हायला लागलं. आणि डॉक्टरांचं पूर्ण रिपोर्ट म्हणजे होताच, नॉर्मल होता, चेकअप चालू होतं, म्हणजे सगळे हॉस्पिटल फिरत होतो, म्हणजे काहीच फरक पडत नव्हता, तिला त्रासच होत होता. त्याच्यानंतरनं तिचं ऑपरेशन होणार होतं, डॉक्टरांनी तिला ऑपरेशन करूया असं म्हणले. ते किडनी स्टोनबद्दल तिला खूपच त्रास होता आणि ते किडनी स्टोन कुठं म्हणजे ह्याच्यामध्ये जाऊन बसलेलं आणि ते गेलं आहे का नाही ते चेक करणार होते आणि गेलं नसेल तर ऑपरेशन करणार होते. तिला खूप त्रास व्हायला लागला. आणि त्याच्यानंतर माझ्या आईनी देवीला म्हणजे माझ्या आईला कळालं की हे कशाचा त्रास व्हायला लागला, सगळ्यांना काही ना काही त्रास होता आणि ती जीवनमरणाच्या वाटेवर होती. आणि माझी आई इथं म्हणजे गुरुवारी मागून घेतली की मी मोती बांधून घेते लवकरात लवकर आणि तू माझ्या मुलीला बरं कर म्हणून मागून घेतली. तर दुसऱ्या दिवशी आम्ही सोनोग्राफी करायला गेलो तर तिथं बघितलो की पूर्ण खडा गायब होता. खरंच गायब होता, खडाच नव्हता. सगळं रिपोर्ट नॉर्मल होते अगोदरच आणि तिचा त्रास पण थांबला आणि स्टोन पण कुठं दिसेना. पूर्ण बरी होऊन आम्ही घरी आलो. मग त्याच्यानंतर पण 1-2-3 महिने माझी आई गप्प बसली. त्याच्यानंतर मला त्रास होऊ लागला, माझा जीव पूर्ण वर खाली व्हायला लागला, मला जीव देऊ वाटायला लागलं. तेव्हा मी माझ्या आईला म्हटलं की लवकर तू मोती बांधून घे, बघूया तरी कोण म्हणजे काय होतं आहे, हे खूप त्रास व्हायला लागला आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप कसं तरी कासावीस होत आहे, तू बांधून घे म्हणून मी म्हणलं. आणि एके दिवशी आम्ही ठरवलं बांधून घ्यायचं. तर श्रावणमध्ये आम्ही गेलेलो आणि मोती बांधून घेऊन आलो माझ्या आईला. तेव्हा कळालं की देवी सत्य आहे ते. आणि हे सगळं दत्त महाराजांमुळे घडलं आहे आणि मोराळ्याला गेल्यावरच हे सगळं घडलेलं आहे. एवढं लक्षात ठेवा, कुठंच मार्ग भेटला नव्हता, तिथं गेल्यानंतर एवढे सगळे मार्ग भेटलेले आहेत आणि भेटत आहेत अजूनसुद्धा. आमचं कल्याण होत आहे, झालेलं आहे आणि होणार, अजून होणारसुद्धा आहे. कुणाला जायचं असेल तर तुम्ही प्लीज जावा आणि तुमचं कल्याण करून घ्या अशी मी विनंती करते. असं खूप काही घटना घडलेल्या आहेत, मी तुमच्याशी शेअर करतेच आहे. माझ्या वडिलांचा संचार झालेला, ते काय सांगितले ते सुद्धा सांगणार आहे. सगळे खूप घटना आहेत, मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर माझे हे अनुभव तुम्हाला आवडले असतील तर खरंच मला प्रतिसाद द्या आणि तुम्हाला पण ते मार्गदर्शन होईल असं म्हणून मी हे व्हिडिओ बनवते आहे. कारण लोकांना कळू दे की काय आहे तिथं गेल्यानंतर काय काय घडते आणि लोकांचं कसं कल्याण होते ते कळण्यासाठी मी प्रयत्न करते आहे. तर